मला या सांगायला आनंद होता आहे की महामुंबईच्या दुसरा एअरपोर्ट नबी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट याच्या उद्घाटन आठ ऑक्टोबरला होणार मान्य पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते होणार आहे मान्य पंतप्रधान नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टला दोन वाजता चाळीस मिनिटात दुपारी उतरणारच आहे अगोदर टर्मिनल बिल्डिंगची पाहणी करतील आणि त्याच्यानंतर ते पब्लिक मिटिंगला ऍड्रेस करतील हा एअरपोर्ट अकरा साठ हेक्टरवर जमीनवर असून या ठिकाणी चार टर्नल असणारच आहे आणि सध्याची परिस्थितीमध्ये एक टर्मिनल याची कॅपॅसिटी ट्वेंटी मिलियन पॅसेंजर म्हणजे दोन करोड दोन कोटी प्रवाशांची क्षमता आहे त्याच्या उद्घाटन आणि त्याच्या सोबत कार्गो टर्मिनल पॉईंट एट मिलियन मेट्रिक टन याचं या ठिकाणी उद्घाटन करणारच आहे टोटल जर याची कॅपॅसिटी बघितली तर नब्बे मिलियन पॅसेंजर पर एनम म्हणजे नऊ कोटी प्रवाशांची क्षमता आहे आणि थ्री पॉईंट टू फायव्ह मिलियन मेट्रिक टनच्या या ठिकाणी आमच्याकडे दोन रनवे आहे त्यापैकी साऊथ रनवे त्याच्या काम कंप्लीट झालेलाच आहे आपण जर आजच्या अस्तित्वात छत्रपती शिवाजी अस्तित्वातलेल्या कम्पॅरिझन केला त्याची कॅपॅसिटी एक पन्नास ते पचपन एम आहे आणि याच्या कम्प्लीट सगळी चौगी फेज झाल्याच्या नंतर जवळ दुप्पटच्या दरम्यान कॅपॅसिटी होणारच आहे तो भविष्यात हे दोघी एअरपोर्ट मिळून महामुंबईसाठी आणि जगामध्ये एक महामुंबई एक बिग ग्लोबल एव्हिएशन हा बसणारच आहे आणि आता आठ ऑक्टोबरला झाले उद्घाटन झाल्याच्या नंतरच हे टर्मिनल बिल्डिंग सीआयएसएफला हँडओव्हर करून जाणार त्यांच्या सिक्युरिटी स्वीपसाठी त्यांचा एक प्रोसिजर असतो थो, त्यांना थोडा वेळ लागतो एक चाळीस पंचेचाळीस दिवस लागणार त्याच्यानंतर डिसेंबर महिन्यामध्ये बोथ डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल दोघी फ्लाईट या नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट वरून सुरू होणारच आहे आता या एअरपोर्टच्या ज्या जगामध्ये कुठल्याही शहरा मोठ्या शहरासोबत कंपेरिजन केला तो आपला हे एअरपोर्ट लंडन जो मेजर एअरपोर्ट हित्र एअरपोर्ट आहे त्याच्या कंपेरिजन आहे त्याचं कम्पेरेबल आहे त्याच्याही सुद्धा आपण जो एरिया आहे ते बारा सत्तावीस हेक्टर आहे आमच्या अकराशो साठ हेक्टर आहे त्यांच्याकडे दोन रनवे आहे आमच्याकडे दोन रनवे आहे त्यांचे पाच टर्मिनल आमचे चार टर्मिनल त्यांच्या आतापर्यंत जो एटी फायव्ह मिलियन पॅसेंजरची क्षमता ऍडजस्ट झालेली आहे आणि आमच्याकडे जो नबे मिलियन पॅसेंजर पर्यंत होणार आहे तो म्हणजे आपला मुंबई महामुंबई महाराष्ट्र आणि नाव नक्की ह्या जगाच्या एव्हिएशन मोठ्या प्रमाणावर येणार खर्चापर्यंत जवळजवळ उन्नीस हजार सहा सो सत्तावीस कोटीच्या एकूण या पहिल्या टप्प्याचा खर्च आहे चौघी टर्मिनल पूर्ण कंप्लीट झाल्याच्या नंतर एक लाख कोटी पर्यंत खर्च होईल असं सारखं या ठिकाणी परिस्थिती आहे या ठिकाणी कनेक्टिव्हिटी बद्दल म्हटला तो जसा आपण आता मुंबई आणि नवी मुंबई दोघी आता अटल सेतू मध्ये फार जवळ आलेले आहे फक्त वीस मिनिटाच्या अंतर राहिलेलं आहे अटल सेतूला जोडून या ठिकाणी आपण उलवे रोस्टल उलवेस्टल रोड चे काम या ठिकाणी सुरू करतो म्हणजे चिरले जंक्शनच्या उल्वे जंक्शन आहे उल्वे जंक्शन जर लेफ्ट घेतला हा पूर्ण एलिव्हेटेड साडेसहा किलोमीटरच्या रोड असणार आहे उल्वे पासून तुम्ही सहा मिनिटांमध्ये पोहोचू शकेल हे मार्च एप्रिल पर्यंत या ठिकाणी पूर्ण होती तोपर्यंत आपण आमरा मार्गला जाऊन आमरा मार्गला एक डायरेक्ट कनेक्टिव्हिटी या ठिकाणी ते नॅशनल हायवेने ऑलरेडी केलेली आहे त्या ठिकाणी हाफ क्लोवर लिफ्टचं काम केलेलं आहे ते ऑल कंप्लीट झालेलं आहे तसेच त्याच्यासोबत ईस्टर्न कनेक्टिव्हिटीसाठी या ठिकाणी कळमोडीवरून येणारा ट्रॅफिक आणि एक्सप्रेस वेवरून येणाऱ्या ट्रॅफिकसाठी फुल क्लोवर लिफ्टचं काम या ठिकाणी चालू आहे तेही सुद्धा मार्च पर्यंत पूर्ण होईल त्यामुळे आपल्या एअरपोर्टला ईस्टर्न आणि वेस्टर्न दोन ठिकाणी टू एंट्री असणार असून एंट्री असणारच आहे त्याच्यासोबत आपण थाणे आणि एन एम आय एलिव्हेटेड कॉरिडोरच्या एक, एक छब्बीस किलोमीटरचं काम होतं एक सहा हजार तीनशे कोटीच्या तेही नुकतीच राज्य सरकारने मंजुरी दिली त्याच्यात लवकरच आम्ही हाती घेतो त्याच्यासोबत दोघी एअरपोर्टला जोडणारी एक बत्तीस किलोमीटरची मेट्रो लाईन यामध्ये उन्नीस स्टेशन असणारच आहे त्याच्याही डि त्याच्याही प्रपोजल केंद्र सरकारला पाठवलेला आहे अंतिम टप्प्यात आहे कॅबिनेट पर्यंत जाईल आणि हा जो लाईन असणार ज्याला गोल्ड लाईन म्हणतो ते अस्तित्वात असलेली लाईन लाईन टू बी आहे लाईन सेव्हन ए आहे लाईन थ्री आहे लाईन फोर आहे लाईन बारा आहे आमची मेट्रोची लाईन लाईन एक आहे याला जोडली जाणारच आहे त्यामुळे हा फक्त मुंबईला नव्हे तरी एम एम आर रिजनला आणि पुण्यालाही सुद्धा एक चांगल्या रीतीने एअरपोर्ट कॅटर करणार असून हा म्हणजे एक गेम चेंजर आपण एम एम आर साठी होणार असून एक मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी डेव्हलपमेंटची आपल्याला मुवा आहे या ठिकाणी हा देशामध्ये पहिला असा एअरपोर्ट असेल त्या ठिकाणी वॉटर टॅक्सीची सुविधा असणारच आहे आपण तारघर येथे आपण वॉटर आपण जेट्टीच्या काम आपण हाती घेणारच आहोत पुढच्या फेजमध्ये आणि इथून वॉटर टॅक्सीची सुविधा असून डायरेक्ट गेटवे पर्यंत असोल किंवा मांडवा पर्यंत असोल त्या ठिकाणी आपलं डीपीआर चे काम आहे पुढील टर्मिनल होण्याच्या अगोदर आपण वॉटर टॅक्सीची सुविधा सुरू करू असं आम्ही या ठिकाणी तयारी दिली त्याच्यासोबत आपण जसा गेटवे पर्यंत जाणार रेडिओ टॅक्स रेडिओ क्लब जवळ ते सुविधा असणारच आहे म्हणजे तिकडे आपण आपण लगेच चेक इन करू शकेल इव्हन आपल्याकडे या ठिकाणी असणारे मेट्रो स्टेशन आहे त्या ठिकाणी सुद्धा लगेच इनची सुविधा असणारच आहे हा मध्ये जसं आपण या एअरपोर्टचे तीन चार जो वैशिष्ट्य आहे दॅट इज अ युनिक फॉर अस की म्हणजे या ठिकाणी एपीएम आहे ऑटोमेटेड पीपल मुवर्स म्हणजे चौघी टर्मिनल एकमेकाला कनेक्ट होणारच आहे आपण जर टी वन टर्मिनल ला आले आणि आपली फ्लाईट टी फोर ला आहे तरी सुद्धा तुम्ही टी वन ला चेक करू शकेल म्हणजे आजची परिस्थितीमध्ये अस्तित्वात असलेली जर आपला फ्लाईट टी वन ने असेल तर टी वन ला जावा लागतो ला आणि चुकीने जर आपण टी टू ला गेलो तरी आपल्याला उतरून परत आपली टॅक्सी गाडी किंवा शटल घेऊन आपला परत टी वन ला जावा लागतो त्यामध्ये असं नाही आहे टी वन लाही जरी आपण उतरले आणि टी फोर ला जरी फ्लाईट असेल तरी एपीएमच्या माध्यमातून एपीएम म्हणजे छोटी ट्रेन सारखी असतात ड्रायव्हरलेस असतात ते भूमिगत असणारच आहे म्हणजे रनवेच्या खाली पूर्ण एअरपोर्टचे एअर साईडच्या खाली ते असणारच आहे ते ऑटोमॅटिकली दर दोन चार मिनिटांमध्ये फिरत राहणारच रह आहे त्याच्या माध्यमातून एक टर्मिनलचे दुसऱ्या दुसरे जाणार आहे फक्त ते एअर साईडला कव्हर करणार नाही ते लिव्हिंग लँड साइडलाही सुद्धा यामध्ये कव्हर करणार करणारच आहे याच्यासोबत सोबत आपला अनदर युएसपी या ठिकाणी आहे सस्टेनेबल एव्हिएशन फ्युल म्हणजे आपण एक ग्रीन एअरपोर्ट चे आणि एन्व्हायरमेंट फ्रेंडली यामध्ये सस्टेनेबल एव्हिएशन फ्यूल असतो जो की वेस्टने तयार केला जातो त्याच्याही जा स्टोरेज फॅसिलिटी यामध्ये केलेली आहे त्याच्यासोबत सत्तेचाळीस मेगावॉट सोलर पॉवर या ठिकाणी जनरेट होणारच आहे आणि पूर्णपणे आतील मुवमेंटसाठी या ठिकाणी ईव्ही सुविधा आहे कार्गो सुरू होणार कार्गो आता याच फेज मध्ये आपण उद्घाटन होत आहे आणि डिसेंबरमध्ये कार्गोची सेवा सुद्धा सुरू करूया आजची नगरी न्यूज ला सबस्क्राईब बेल ऐकाउंट ला प्रेस करा लाईक कमेंट आणि शेअर करा